सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी नारायण राणे यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान माणगाव इथं प्रचंड मेळाव्यात वाढदिवस साजरा करण्यात आला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांचा 67वा वाढदिवस राणे कुटुंबियांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. सौ नीलम राणे, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे यांनी नारायण राणेंना शुभेच्छा दिल्या. दरम्यान नारायण राणे यांच्या 67व्या वाढदिवसानिमित्ताने माणगाव खोऱ्यात भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. नारायण राणे यांचे आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी राणे यांनी माणगाव येथील दत्त मंदिर व टेंबेस्वामी मंदिरात जात सहकुटुंब दर्शन घेतले. या मेळाव्याला स्थानिकांनी मोठी गर्दी केली होती.
आपल्या या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे, त्यामुळे कृपया कोणी जाग घालू नये ही विनंती. कोकणच्या या स्वाभिमानी राजाचा, फळांचा राजा आणि माणगावची ग्रामदेवतेचरणी आम्ही या ठिकाणी करतो. आजच्या या आपल्या सगळ्यांना जे भाग्य लागले दादांच्या वाढदिवसानिमित्त,
निर्भीड होऊ, सामोरे जाऊ, आता नाही थांबणे. झंझावाती वादळ आले, आता नाही कुठेही झुकणे. कुणाची सांगा पाहू, दुखणे आहे
दादांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व स्वाभिमानचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांनी कृपया गर्दी करू नये, एका एकाने स्टेजवर यावे ही नम्र विनंती. आणि यानंतर मी विनंती करतो रुपेश कानडे यांनी कृपया
आता नाही कुठेही
हॅलो, कृपया इथे ज्यांनी ज्यांनी बुके दिलेला आहे कृपया त्यांनी खाली जायचं आहे. ज्यांनी बुके दिलाय कृपया विनंती आहे सगळ्यांना, स्टेजवर गर्दी करू नये. पाठीमागे बरेच कार्यकर्ते साहेबांच्या प्रेमापोटी वरती यायचे आहेत. कृपया विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आपले जे पदाधिकारी आहेत कृपया ज्यांनी साहेबांना भेटलेलं आहे त्यांनी खाली जायचं आहे. कृपया स्टेजकडे खाली उतरायचं आहे. दत्ता कोरगावकर सगळ्यांना जे जे झाले असतील त्यांना कृपया खाली, बऱ्याच जणांना साहेबांना भेटायचं आहे. खाली खूप मोठी गर्दी आहे. कृष्णा सावंत कृपया ज्यांनी बुके दिलाय साहेबांना त्यांना खाली उतरायचं त्या साईडनं. कृपया समोर जास्त गर्दी करू नये. बुके दिल्यानंतर कृपया एका बाजूने खाली जायचं आहे.
शिवकीर्तीच्या जयघोषाने
कृपया गर्दी करू नये. पाठीमागने बरीच रांग आहे. बुके दिल्यानंतर एका साईडने खाली उतरायचं आहे. कृपया मानगावचे जे कोण पदाधिकारी आपले वरती आहेत स्टेजवर, कृपया ज्यांनी दिलेला आहे बुके त्यांनी साईडला राहायचं आहे. साहेब सगळ्यांचा बुके घेत आहेत. सगळ्यांनी एका रांगेमध्ये जायचं आहे तिथे.
आता शिवशंभूंना आठवू माझी जाऊ, प्रताप आठवू शिवबांचे मिळून सारे गाऊ.
बाहेरच्या तालुक्यातनं जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आलेले आहेत कृपया त्यांना पहिलं स्टेजवर येऊन दे. बाहेरच्या तालुक्यातनं आलेले पदाधिकारी कृपया स्टेजवरची गर्दी आपले पदाधिकारी कोण असतील त्यांनी खाली जायचं आहे. बुके दिल्यानंतर कृपया
आता नाही थांबणे, झंझावाती वादळ
स्टेजवर गर्दी थोडीशी कमी करा. कृपया ज्याने बुके दिलाय ना, सावंतवाडी तालुका ज्याने दिलेला आहे त्यांनी कृपया खाली जायचं आहे. मानगावचे पदाधिकारी सगळ्यांनी ज्यांचे ज्यांचं झालेलं असेल त्यांना खाली कृपया जायचं आहे. जे नवीन मालवणचे कार्यकर्ते वगैरे आहेत त्यांनी बाहेर यायचं. कृपया कृष्णा सावंत ज्याने ज्याने बुके दिलाय कृपया त्यांनी खाली घ्या त्यांना. विनंती आहे सगळ्यांना गर्दी करू नये समोर. तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांनी कृपया सोडा. 5 5 5 5 10 10 जण सोडा.
निर्भीड होऊ सामोरे जाऊ, आता नाही थांबणे, झंझावाती वादळ आले, आता नाही
मालवण तालुक्यातील सर्व पदाधिकारी वरती या गेटकडे.
ज्यांनी बुके दिलाय कृपया त्यांनी खाली जायचं आहे. नेरूर गावातील कार्यकर्ते नेरूर, हळदीचे नेरूर कृष्णा सावंत.
यावेळी व्यासपीठावर माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे, जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, जिप उपाध्यक्ष रणजित देसाई, संध्या तेरसे, अशोक सावंत, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, विकास कुडाळकर, प्रकाश मोर्ये, सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब, नगराध्यक्ष ओमकार तेली, सरपंच जोसेफ डांटस, दिनेश साळगावकर आदी उपस्थित होते.
पण मी आज सांगतो की या 5 वर्षामध्ये ज्या ज्या काही गोष्टी या सरकारने केल्या असेल, विशेषतः या भागामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, शिवसेनेचे पालकमंत्री आहेत आणि जी जी आश्वासनं त्यांनी दिली ती कोणत्याही प्रकारची आश्वासनं पाळलेली नाही आहे. त्यांनी त्यावेळी सांगितलं की सर्वांना या ठिकाणी चांगले दिवस येणार आहेत आणि लोकांना वाटलं खरंच चांगले दिवस येणार आहेत. आणि त्यावेळी सांगितलं की प्रत्येकाचा या देशातला आणि परदेशामधला जो काही काळा पैसा आहे हा काळा पैसा देशामध्ये आणला जाणार आहे आणि प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा केले जाणार आहेत. आता शेवटी कोकणी माणूस आपला हिशोबी असतो, त्याने शेवटी हिशोब सुरू केले आणि त्यावेळी बऱ्याच जणांनी त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की लगेच अकाउंट उघडून घ्या. आमच्या बँकेमध्ये पण फार त्यावेळी अकाउंट उघडण्यासाठी गर्दी झाली, कारण 15 लाख रुपये पाठवतो म्हटल्यानंतर अकाउंट असणं आवश्यक आहे. आणि 15 लाखाचा हिशोब केला आणि सर्वजण म्हणत होते की 15 लाख आल्यानंतर आपल्याला शेती करण्याची गरज नाही, उद्योग व्यवसाय तर करण्याची गरज नाही आहे, कारण आताच्या प्रचलित दराप्रमाणे साधारण जे काय व्याजदर धरलं तर वर्षाला 1,20,000 व्याज येईल आणि महिन्याला आपल्याला दर महिन्याला 10,000 रुपये मिळतील. आता पती पत्नीने विचार केला 10,000 रुपये भरपूर झाले, म्हणाले आपण याच्यामध्ये चांगले दिवस येतील आणि अशा पद्धतीने नियोजन केलं आणि ह्या सर्व भूलतापांना बळी पडून त्यावेळी आमच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे. त्यानंतर जो सांगितलं की बेरोजगारी सुद्धा आम्ही दूर करणार, की प्रत्येक कुटुंबामध्ये आम्ही रोजगारी देणार आहोत, बेरोजगारी दूर करणार. मला वाटतं असलेली रोजगार जो आहे तो हिरावून घेण्याचं काम सध्या चाललेलं आहे. आज आपण जे पाहतोय की BSNLची रेंज आपल्याला मिळत नाही आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये BSNLचे 54,000 कर्मचारी नोकरीपासून वंचित राहणार आहे. आज या जिल्ह्यामध्ये जो काय वाळूचा व्यवसाय असेल, चिऱ्याचा व्यवसाय असेल, यातनं या असलेल्या भागातले प्लास्टरचे असू दे, चिरे बांधकाम करणारे गवंडी असू दे, मला वाटतं सर्व प्रकारचे कामगार आज बेकार झालेले आहेत. या भागामध्ये बराचसा लाकूड व्यावसायिक आहेत, लाकूड व्यावसायिक सुद्धा किंवा लाकूड व्यवसायावर अवलंबून असणारे कामगार सुद्धा आज या ठिकाणी बेकार झालेले आहेत. म्हणजे या ठिकाणी रोजगार देण्याचं काम जे होतं हे बाजूला पडलेलं आहे. आज या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं रोजगार देण्याचं काम आज झालेलं नाही आहे.
आमच्या तेरशे मॅडम आणि बाकीच्या वक्त्यांनी सांगितलं असेल की रेशनिंगबद्दल तो मुद्दा मी घेणार नाही आहे. आज रेशनिंगची परिस्थितीसुद्धा आज कठीण आहे. मला वाटतं हॉस्पिटल आरोग्याची व्यवस्था जी असेल ती सुद्धा या जिल्ह्यामध्ये अत्यंत मोडकळीस, सरकारी यंत्रणा जी आहे अत्यंत मोडकळीस आलेली आहे. आणि आज जे या ठिकाणी जिल्ह्याचे निष्क्रिय पालकमंत्री सांगतायत मी एवढे कोटी आणले तेवढे कोटी आणले, पण मला वाटतं हे कोटी त्यांचे कुठे काही दिसत नाही आहे. निष्क्रिय पालकमंत्री आणि ह्या ठिकाणी आमदार सुद्धा जे आहेत, या ठिकाणी विधानसभेमध्ये आपण जर तुलना केली सन्माननीय नितेशजी राणे आणि इथल्या आमदारांची, तर मला वाटतं आज असलेल्या विधानसभेमध्ये उजवं काम कोणाचं झालं असेल तर ते सन्माननीय नितेशजी राणे यांचं झालं असेल, आणि त्या विधानसभेमध्ये डावं काम कोणतं झालं असेल तर ह्या मतदारसंघाच्या आमदाराचं झालेलं आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा विचार जो आहे हा विचार आपल्याला करावा लागणार आहे की शेवटी 5 वर्षामध्ये सर्व पातळीवरती आपल्याला त्रास सहन करावा लागलेला आहे. कोणत्याही प्रकारची कामं जी आहेत ही कामं या भागामध्ये झालेली नाही आहेत.
इलेक्शनची सुरुवात सुद्धा आपण मानगावमधून टेंबे स्वामींच्या समोर नतमस्तक होऊन करावी अशी सूचना केली होती आणि काही कारणास्तव ती जरा पुढे रखडली, परंतु योगायोग म्हणायला पाहिजे की टेंबे स्वामी महाराजांनी या त्रिमूर्तींना या ठिकाणी एकत्र आणलं आणि या राणेसाहेबांच्या जन्मदिनी या पवित्र स्थानामध्ये ही सभा, जाहीर सभा ही होते आहे. ह्याचाच अर्थ ज्यावेळी 23 मे नंतर मध्ये तो रिझल्ट लागेल त्यावेळी या ठिकाणी निलेशजी राणे हे टेंबे स्वामींच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार नाही असा मला आज विश्वास वाटतोय. सतीश सावंतांनी 5 वर्षाची परिस्थिती आपल्या समोर ठेवली, सविस्तर सांगितलं त्यांनी की 2014 नंतरची परिस्थिती आणि विशाल परब यांनी प्रस्तावित करत असताना सांगितलं की दत्ता सावंत आणि सतीश सावंत राम लक्ष्मण. विशाल परब जरा थोडेसे चुकले. मला असं सांगायचं की निलेशजी आणि नितेशजी हे राम लक्ष्मण आहे, मी हनुमंताच्या भूमिकेमध्ये आहे आणि सतीश सावंत जटायूच्या भूमिकेमध्ये आहे. आता जटायू म्हणजे तुम्ही असलं जामवंताच्या भूमिकेत आहेत. जामवंत म्हणजे जेव्हा लक्ष्मण घायाळ पडला तेव्हा हळू अगदी कान मंत्र दिला, संजीवनी मुठी कुठे मिळेल, तसं मारुतीला सल्ले दिले जा तिथून पर्वत आण, तसं सतीश सावंत मला मार्गदर्शन करतात, तसे हुशार आहेत. म्हणजे कुठे कधी शत्रूचं बिमोड करायचं, शत्रूचा अड्डा उद्ध्वस्त करायचं, ही सविस्तर माहिती शांत भाषेत आणि हळूवार सतीश सावंत चांगलं मार्गदर्शन करतात. मग जामवंताच्या भूमिकेमध्ये आमच्या पक्षामध्ये ते आज काम करतायत आणि मी मारुतीच्या भूमिकेत म्हणजे आपली आग लावीत जातोय.
त्यामुळे रामाला सुद्धा 14 वर्ष वनवास भोगावा लागला. म्हणजे निलेशजींना 2014 नंतर जो पराभव पत्करावा लागला. आणि कालच मालवणमध्ये पालकमंत्री म्हणाले, मी 2014 नंतर उपडी पडून झोपलो होतो. तर राणे साहेबांवरती कोणावर राणे कुटुंबावरती बोललो नाही, मी झोपलो होतो. पत्रकारांनी लिहिलं होतं मी झोपलो होतो. आता मी शांत बसणार नाही. आता त्यांना हे रावणाचा वध होण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे ढोल वाजून या कुंभकर्णाला उठवतायत लोक. म्हणून तो सांगतोय आता मी उठलो आहे. पण तुम्हाला सांगावं असं वाटतं की आजची ही मानगाव खोऱ्यातली सभा पाहिल्यानंतर आणि एकंदरीत सिंधुदुर्गातलं संपूर्ण प्रचार यंत्रणा करत असताना लोकांमधील मतदारांमधली जी आता यांच्याबद्दलची जी नापसंती आहे, यांच्याबद्दल उद्रेक आहे, इथला पालकमंत्री असो, विनायक राऊत असो, आमदार वैभव नाईक असतील, यांच्याबद्दल जी असंतता नांदलेली आहे. आणि निलेशजी राणे 2014 नंतर पराभव जाऊन सुद्धा रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये सातत्याने जनतेची सेवा करीत राहिले. राणे साहेब सुद्धा 2014 नंतर नितेशजी राणे असतील, ही सर्वजण या सिंधुदुर्गामध्ये रत्नागिरीमध्ये सातत्याने काम करीत राहिल्यानंतर सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर ही मंडळी सांगतायत की 2014 मध्ये आमची चूक झाली. आता जनता म्हणतायत, मतदार म्हणतायत, म्हणून आपण गाफील राहता कामा नये. आपल्याला यांना मोठ्या मताधिक्याने यांना लोळवायचं आहे, यांना जागा दाखवून द्यायची आहे. पालकमंत्री म्हणतोय पहिलं विमान येणार, त्याच्यातून राणे कुटुंबियांना पाठवणार, निदान तेवढा तरी चांगला काम विमानातून. अरे चांगलं तरी बोल, विमान पहिलं उतरणार, त्याच्यातून राणे कुटुंबियांना मी वापस पाठवणार. अरे विमानातून देवाधिक हे पुष्प विमानातून प्रवास करतायत, तुझ्या नशिबातच नाही विमानात. राणे साहेब निवडून येतील, निलेशजी राणे निवडून येतील आणि स्वतः या HP airport वरती विमान उतरतील आणि पहिल्यांदा तुम्हा आम्हा सर्वांना या विमानामध्ये बसवतील. त्याच्यासाठी HP विमानतळाचं हे उद्घाटन थांबतंय. परमेश्वर सुद्धा ही परीक्षा घेत आहेत, कारण राणे साहेबांनी 2014 पूर्वी, मी त्यातला साक्षीदार आहे, 2014 पूर्वी चिपी विमानतळाची पूर्ण धावपट्टी पूर्ण केलेली होती, जवळजवळ 80% काम पूर्ण केलेलं होतं. आजही चिपी विमानतळाला 2014 नंतर जो पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे आणि अप्रोच रस्त्याचा प्रश्न आहे, हे 2014 ते 2019 पर्यंत देऊ शकले नाही, म्हणून चिपी विमानतळावरती आज विमान उडत नाहीये.